जिल्ह्याचे लाखनी तालुक्यातील पिंपळगाव सडक येथे दी सहकारी भात गिरणीला धान खरेदी केंद्र चालविण्याची मंजुरी देण्यात आली आहे. मात्र संचालक मंडळ आणि व्यवस्थापक यांनी मनमानी व्यवहार सुरू केल्याची बाब समोर आली आहे.
हां बाबाजी, मी हे कास्तकार आणि मी हे धान पिकवतो, पण ह्या पद्धतीनं धान हे दुसऱ्याचे धान अशा पद्धतीने मोजल्या जाते आणि माझ्या धान सुपरफाईन असूनही माझे धान मोजल्या जात नाही. अजून गोडाऊनमध्ये ठेवल्यात, मागेचे ट्रॅक्टर येतात, मागेचे धान येते, त्याचे मोजल्या जाते. त्याचा का आहे तो सांगा, नाही तर मी आ आत्महत्या करतो. बोला.
आणखी काय म्हणणं आहे सांगा समोर.
बस. वरून मला काहीतरी ह्या द्या, बोनस वगैरे काहीतरी.
आज तपासणीसाठी आले, तपासणीमध्ये काय आढळलं?
तर तपासणीमध्ये हे आढळलं का कास्तकाराकडनं हे एक दोन किलो बारदाना जा बारदानामध्ये वजन जास्त घेऊन झाले बा म्हणून यांच्या धानाचं. तर त्याच्याबद्दल आपण डी एम ओ सरांना कंप्लेंट टाकून दिलो. तुमच्या समोरच आपण त्यांची रिपोर्ट वगैरे तयार करून झालो सर. त्यांचं काय हो समोर ते कारवाई आपण बघू. आपण लेटर तर आज आजच्या सरांकडे पोहोचणार आपल्याकडनं.
आपण कोणत्या कार्यालयाकडून आलेला आहात?
मी डी एम ओ ऑफिसकडनं आलो.
अच्छा, आपलं न- नाव नाही सांगितलं नेमकं, परिचय.
माझं नाव निखिल सुंदरलालजी नागपुरे, bhandara.
धन्यवाद. हा, तुम्ही बेचाळीस शंभर ग्रॅम का कसा घेतात? नेमकी शेतकऱ्यांची लोक लूट होताना दिसत आहे येथे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.